नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
स्थानिक स्वराज्य संस्था महायुती म्हणून लढणार, नामदार चंद्रकांतदादा पाटील यांचं प्रतिपादन. शिरोळ येथे भाजपाचा कार्यकर्त्यांचा महामेळावा संपन्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारनं जी एस टीमध्ये कपात केल्यामुळं दिवाळीची खरेदी करीत असताना सर्वसामान्य नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येतोय. राज्यात पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. यासाठी महायुती सरकारनं बेचाळीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर केलं असून नुकसान भरपाई मिळण्यास सुरुवात झाली आहे. आगामी निवडणुकीत महायुती सरकारच्या माध्यमातून लढवली जाणार असून ज्या जागा मिळतील त्या ठिकाणी कमळ चिन्हावरच लढ निवडणूक लढवणार असल्याचं प्रतिपादन उच्च व तंत्र शिक्षण, वस्त्रोद्योग व संसदीय कार्यमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केलं. शिरोळ येथील समर्थ मंगल कार्यालय येथे शनिवारी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा महामेळावा पार पडला. या मेळाव्यात दूरध्वनीवरून मंत्री पाटील बोलत होते. यावेळी भारतीय जनता पक्षात प्रवेश करणाऱ्या तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना खासदार धनंजय महाडिक म्हणाले, केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे तर राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भक्कम असं युती सरकार आहे. केंद्रात व राज्यात भाज भाजपा भक्कम असल्यानं येत्या निवडणुकीत भाजपा सर्व ताकदीनं निवडणुकीला सामोरं जाणार आहे. श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे म्हणाले, दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीसमध्ये शिरोळ तालुक्यावर महापुराचं संकट आलं होतं. या काळात गुरु या काळात गुरुदत्त शुगर्सनं पूरग्रस्तांना मदतीचा हात दिला. आलास परिसरातील नदीपलीकडील सात गावात महापूर काळात बाहेर पडण्यासाठी नागरिकांना कर्नाटक राज्याचा आधार घ्यावा लागत होता. त्यासाठी आम्ही नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून आलास ते अकिवाट दरम्यान पुलाची मागणी करून त्याचा पाठपुरावा केला. आमच्या प्रयत्नांना यश आलं व पुलासाठी तेवीस कोटीचा निधी मंजूर झाला आणि त्याचं काम देखील सुरू झालं. तसेच आगामी निवडणूक महायुतीच्या माध्यमातून लढवणार आहे. तसेच युती न झाल्यास आमची स्वबळाची तयारी असल्याचं त्यांनी सांगितलं. भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर म्हणाले की जयसिंगपूरनंतर शिरोळच्या नगराध्यक्षा या भाजपच्याच होणार आहेत. माधवराव घाटगे चाणक्य नीतीचे आहेत, त्यामुळे त्यांनी दूरदृष्टी ठेवून सावकार मादनाईक यांना भाजपात घेतलंय. आमदार अशोकराव माने, माधवराव घाटगे यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना उभे करण्याची प्रेरणा दिली. त्यांनी कधीही पदाची अपेक्षा केली नाही. मागील काळात स्थानिक आघाडी करून त्यांना त्यांच्या पाठबळावर आमदार निवडून आणण्याची किमया केली असून हा मेळावा तालुक्याला दिशा देणारा ठरेल. सावकार मादनाईक म्हणाले की गेली पंचवीस वर्ष सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम आम्ही केले. यापुढे माधवराव घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी हितासाठी भाजपच्या माध्यमातून काम करणार आहे. मेळाव्याचं स्वागत व प्रास्ताविक भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांनी केलं. यावेळी पंचगंगा साखर कारखान्याच्या माजी अध्यक्षा रजनीताई मगदूम, गुरुदत्त शुगरचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर राहुल घाटगे, जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्षा डॉक्टर नीता माने, कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, माजी नगरसेवक उदय डांगे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अरुणराव इंगोले, प्रसाद खोबरे, डॉक्टर अरविंद माने, अनिल डाळ्या, रमा फाटक, महेश देवताळे, शिवाजीराव माने देशमुख, मुकुंद गावडे, शिवाजी जाधव सांगले, संभाजी भोसले, दादा सोकोळी, पोपट पुजारी, अनवर जमादार, जयसिंगपूर शिरोळ कुरुंदवाड नगर परिषदेचे भाजपचे नगरसेवक, तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
डिस्चार्ज मिळाल्यानंतर तो मला भेटायला आला.
आणि आता निवडणुकीच्या बाबतीत काही लोकांचं म्हणणं आहे स्वतंत्र लढवा, महायुतीतनं लढवा. तर आम्ही आमचा तर प्रस्ताव आहे महायुतीमधनं लढवायचा. समोरच्या बाजूनं कितपत प्रतिसाद येतोय बघूया, त्या पद्धतीनं ठरवू. मगाशी बाळ निंबाळकर बोलले की काय त्या प्रतिसाद त्या लोकांच्याकडनं येतोय बघूया. आमची तर प्रामाणिक आहे क्यों क्यों कारण महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जायची आमची तयारी आहे. तर सगळ्यांना बरोबर घ्यायची तयारी आहे. पण हळवणकर साहेब, एक गोष्ट महत्त्वाची आहे, काही जरी झालं तरी आमचे जे उमेदवार आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावरच लढतील. तर आमच्या उमेदवारांना कुठेही एक्सक्यूज नाही, ते भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर लढतील. त्यांची काय आघाडी असेल आणि काय असेल त्याच्याबरोबर आम्ही महायुती करायला तयार आहोत. कारण शेवटी तुमच्या माध्यमातनं वेगवेगळ्या रुमर्स उठतात, अफवा उठतात, त्याचं उत्तर देणं गरजेचं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन हा भारतीय जनता पक्षाचा संदेश, केलेलं कार्य, लोकांच्यासाठी केलेला लोकसेवक म्हणून लोकांच्यासाठी.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.